हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर रविवारचा दिवस आहे. तर इकडे मी रात्रीची भांडी ठेवली होती स्वच्छ घासून धुवून वगैरे, तर तीच मी कपाटाला लावून घेत आहे. दिशाला गरम पाणी करून दिलेलं आहे आंघोळ करण्यासाठी. तर इकडे माझे आंघोळ वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि आता संडे स्पेशल ब्रेकफास्ट, तर संडे स्पेशल ब्रेकफास्ट आज आहे इडली. खूप दिवसानंतर इडली बनवलेली आहे मी, जवळजवळ एक महिन्यानंतर, कारण मे महिन्यातसुद्धा मी इडली बनवलीच नव्हत्या एवढी सुट्टी असूनसुद्धा. तर म्हटलं खूप दिवस झाले इडली बनवली नाही. तर मागच्या संडेलासुद्धा मिस्टर बोलत होते इडल्या बनव, पण मी त्यावेळेस आधी भिजत वगैरे काहीच घातलं नव्हतं, म्हणजे जे तांदूळ डाळ वगैरे आहे ते. मग ह्या संडेला म्हटलं करूच आपण. आणि असंही शनिवारीच आर्यासुद्धा आलेली आहे. ती गावी गेली, तिथून तिच्या आत्तीकडे पुण्याला गेली, मग तिथे राहिली पंधरा दिवस, गावाला पंधरा दिवस. आम्ही तिघे पुढे आलो होतो कारण दिशाचा क्लास होता. तर त्यामुळं म्हटलं ते जाऊन मिस्टर म्हणजे पुण्याला जाऊन घेऊन आलेत तिला. तर मग म्हटलं चला आज बनवू इडली. मग काल म्हणजे शनिवारीच मी तांदूळ वगैरे स्वच्छ करून धुवून भिजत घातलेल्या डाळ वगैरे. तर मग आजचा स्पेशल ब्रेकफास्ट असणार आहे इडली, सांबार आणि चटणी. तर इकडे जी साई आहे तीसुद्धा एका डब्यात मी रोज काढते, तर ती काढून घेतलेली आहे. दु चहासुद्धा म्हणजे चांगला शिजवून देणार आहे. आणि इकडे इडली आहे ती बनवणार आहे. मस्त असा आजचा ब्रेकफास्ट इडली राहणार आहे. तर आणि इकडे लिंबू आहे, तर ते मी ठेवले होते असे पाण्यात. मी कधी लिंबू पाण्यात ठेवत नाही आणि फ्रीजमध्ये मी असं शक्यतो असंच ठेवते, पण ह्यावेळेस म्हटलं बघू टिकतात का जास्त वेळ, पण ते ना असं चिकट चिकट झाले होते असे पाण्यात ठेवल्यामुळे, मग मलाच ते आवडले नाही. मग मी त्यातलं सगळं ते पाणी आहे ना ते काढून टाकलं, स्वच्छ लिंबू परत धुतले आणि परत त्या बरणीत भरून ठेवले. तर इकडे इडलीचा कुकर आहे तर तो लावून घेते. दिशाचं आवरेपर्यंत मला सगळं आवरायचं आहे आणि तिला सांबारसुद्धा खायचं आहे. स्पेशल डिमांड तिची सांबारच होती, पण म्हटलं एवढं पटकन आवरणार नाही. तिला म्हटलं की तू डब्याला इडली आणि चटणी घेऊन जा आणि परत आले की मी सांबार बनवून ठेवते. मग तिला मी खायलासुद्धा इडली चटणी देणार आणि डब्यातसुद्धा तेच देणार आहे. आणि तोपर्यंत ती येईपर्यंत सांबार माझं होईल. तर मग ती म्हटली ओके ठीक आहे. तर इकडे इडलीचा कुकर आहे तो लावून घेते.
तर सांबार आहे त्याच्यात मी कोणत्याच भाज्या टाकलेल्या नाही, फक्त डाळ टाकले आणि बाकीचा जो आपण मसाला वगैरे टाकतो की नाही सगळं ती प्रोसेस आहे, फक्त भाज्या नाहीत. शेवग्याची शेंग, वांगं, भोपळा वगैरे हे काहीच टाकलेलं नाही, कारण हे एकही भाजी आरोत्री खातच नाही आमची, त्याच्यातलं ते भोपळा वगैरे खाणारच नाही. ती पण आज दिशा पण म्हटलेली की त्याच्यात नकोच मला, काहीच नको आहे, फक्त तुरीच्या डाळीचंच बनवलं होतं सांबार, पण छान झालेली, टेस्टी झालेली. अरे आमची कधी न खाणारी सांबार ती सु तिनेसुद्धा खाल्लं, तिलासुद्धा खूप आवडलं. तिला म्हटलं एकदा ट्राय तरी करून बघ. स्पेशल डिमांड अशी ही आरो दिशूचीच होती, तिलाच खायचं होतं, पण आर्याने तिने एक घास तिला चारल्यामुळे तिला आवडलं. ती म्हणली छान आहे मम्मी, इथून पुढंसुद्धा कधी जर आमटीला काही नसेल तर तू सांबार बनव, असं तिने मला सांगून ठेवलेलं आहे. तर इकडे इडलीचा कुकर आहे तो लावलेला आहे आणि आता इथं चटणी आहे ती करून घेते. खोबरं, मिरची, लसूण, अद्रक वगैरे हे टाकून, आणि डाळा पण टाकायचा असतो, पण मी डाळा आणायला विसरली, त्यामुळे माझ्याकडं नाही आहे. मग जे आहे त्याच्यातच मी इडली बनवून घेते. आणि त्या साखर लिंबू पण सुद्धा टाकतात. मी एकदा तसं साखर लिंबू टाकून बघितलं, पण ह्या दोघींनाही आवडलं नाही, मग मी नाही टाकणार. डाळा मी टाकते पण आता नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे जे आहे त्याच्यातच म्हटलं पटपट आवरून घ्यायला. ही दोघं बाहेर झोपलेले आहेत, आर्या आणि तिचे पप्पा. आम्ही दोघींचं आपलं चाललं आहे खडबड खडबड काही ना काहीतरी. तिचंही चाललं आहे बॉटल वगैरे भरून घ्यायचं, तिची गडबड चालली आहे. तर तेवढ्यातच माझा भाऊ आला होता, मग त्याला म्हटलं जा सोडून ये तिला. असंही आठवड्यातून एकदा सोडायला जायला त्याला काही प्रॉब्लेम, तो नाही म्हणत होता. जर असा आवाज चढवल्यावर तो आपल्या मनाने जातो. <laughs> मोठ्या बहिणी असल्याचं काहीतरी फायदा थोडाफार. तर ठीक आहे, तो माझं कधी ऐकत नाही असं नाही, पण कधी कधी नाही ऐकत, मग खूप ओरडावं लागतं मग ऐकतो. तर असं बहीण भावांचं असतं थोडंफार, आणि सगळ्यात मी मोठी असल्यामुळे जरासं माझंच चालतं. तर इकडे आता इडली वगैरे झालेली आहे, कुकर इडलीचा तिच्यापुरतं एक कुकर झाला बस झाला. तर आता तिला मी खायला देते आणि बाकीच्या इडल्या आहेत त्या डब्यात भरून ठेवत, म्हणजे तिला डब्बा टिफिन पॅक करून देते. आणि बाकी एक कुकर लावून ठेवते, म्हणजे ते बाकीचा आवरेपर्यंत तो होऊन जाईल. आणि बाकीचं मग उठल्यानंतर त्यांना दे देता येईल बनवून. तर इकडे मी चटणी आहे तिची फोडणी देते. चटणीला फोडणी द्यायची म्हटलं ना मला आठवतं, मी गावाला होते ना मे महिन्यात मागच्या वर्षी, त्यावेळेस मी इडल्या बनवले होते. आणि ना सासरे माझे त्यावेळेस कामाला जात होते. आता एक वर्ष एक दोन वर्ष झाले ते रिटायर झाले. आणि ते मला म्हटले होते मला इडल्या खायच्या आहेत, इडल्या बनव. मग मी सकाळच्या नाश्त्याला इडल्या बनवल्या आणि ते ना आठ वाजता कामावर जायचे.
आणि सकाळचीच अगदी गावाला खूप लवकर असतं ना सगळं. तर मग मी त्यांचं आवरलं तरीसुद्धा माझं झालं नव्हतं. मग आणि अशी गडबडीत मी असं म्हणजे अशी खोबऱ्याची चटणी आहे ना मिक्सरच्या भांड्यात वाटली होती आणि पातेल्यात असं तेलाला तेव्हा तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकला होता आणि ती फोडणी त्या मिक्सरच्या भांड्यात अशी ओतायला गेली, ते तेल माझ्या बोटावर सांडलं. असा फोड मोठा आला होता ना, काय विचारू नका. मला ती फोडणी द्यायची म्हटले की मला तेच आठवतं. तर मग मी घरी कुणालाच सांगितलं नव्हतं, नाहीतर मला सगळे ओरडतील सासू वगैरे, तू एवढी काय गडबड करतेस आणि कशाला, मग मला सांगितलं का नाहीस. मग नंतर त्यांना समजलं, मग त्या लागल्या ओरडायला. मी भांडी घासली असती तर मी तरीसुद्धा तशीच भांडी घासायची. ते डाव्या हाताला होतं ना त्यामुळे, उजव्या हाताला असतं तर काही जमलं नसतं, पण डाव्या हाताला असल्यामुळे कसं होऊन गेलं. पण मी घरी कुणालाच सांगितलं नाही, फक्त मिस्टरांना सांगितलं आणि त्यांना सांगितलं घरी कुणाला सांगू नका, नाहीतर माझे सासू सासरे मला ओरडले असते. तर मग असं माझी जी फोडणी द्यायची म्हणलं ना चटणीला, मला हमखास ते आठवतं म्हणजे आठवतंच. तर इकडं दिशाला मी दिलेलं आहे. बघितलं एक इडली मी बघितलीसुद्धा, मस्त सॉफ्ट झाली आज. आणि बाकीच्या ज्या इडल्या आहेत त्या डब्बा भरून दिल्या. म्हटलं खा, मैत्रिणींना पण दे, कारण तिच्या मैत्रिणी वगैरे असतात त्यासुद्धा खातात ना. असंही स्कूलचा डब्बा दिला ना तर तिच्या दोन मैत्रिणी आहेत ना त्यासुद्धा खातात. ही त्यांचा डबा खाते आणि त्या लोकं हिचा डबा खातात. तर इकडे मी तो तिचा डबा दिला. तर आता असं वाटतं आहे छान मस्त, म्हणजे कसं एकदा मुलांना आपल्या खाऊ दिलं पोटभर की छान वाटतं आणि निवांत. मग ती आता तीन वाजेपर्यंत मस्त राहील आता ती क्लासमध्ये. मग ती परत आली की मग परत आणि इडली सांबर खाईल. खाल्ला होता इडली सांबर, खूप छान झाला आहे म्हटलं, टेस्टी झाला आहे मम्मी, असंच बनव. आणि असंही कुठल्याही मी भाज्या बनवल्या साध्या सिम्पलच तरी माझ्या मुलींना आवडतात, खूप आवडतात, माझ्या मिस्टरांनासुद्धा. आणि माझे मिस्टर जर काही नाही ना बोलले भाजीबद्दल वगैरे तर म्हणायचं की छान झालं आहे. आणि एखाद्या वेळेस मीठ वगैरे जास्त झाला की लगेच मला फोन करतात, आज भाजीत मीठ झाले. पण कधी चांगलं झालं की बोलत नाहीत चांगलं झालं म्हणून, असे आहेत. असंच म्हणते हो, नाही खूप सगळे चांगले म्हणतात, म्हणजे भाज्या वगैरे छान झाल्यात म्हणतात. तर इकडे मी आता सांबार आहे तिची तयारी करते. इकडं मोहरी टाकलेली आहे, डाळ वगैरे शिजवून घेतली आणि मोहरी, जिरं, हिंग, नंतर थोडंसं ना मेथी दाणे टाकायचे असतात, पण मेथी दाणे माझ्याकडे नव्हती, मेथीची पावडर होती, तर मी ती थोडी टाकलेली आहे त्यात. कढीपत्ता, कांदा, नंतर थोडासा टोमॅटो हे टाकून मी मस्त असं छान सांबार बनवलेलं आहे. मस्त झालं होतं टेस्टी. थोडंसं मीठ कमी पडलं होतं पण नंतर घातलं मी. तर आता टोमॅटोसुद्धा त्यात टाकून घेतलेला आहे.
साधी सिम्पलच आहे म्हणजे रेसिपी. बघा आवडली तर सांगा मला कसे झाले ते. तर इकडे मी आता कांदा टोमॅटो आहे ते छान असं परतून घेते. तर त्याच्यातच ना थोडंसं मी हळद टाकलेली आहे. हळद टाकताना दिसले नाही वाटतं, कारण ते थोडंसं मी कट केलेलं दिसते. तर ह्याच्यात ना घरची जी चटणी असते ना ती टाकली, सांबर मसाला, मस्त टेस्टी चव आली होती, टेस्टी मस्त टेस्टी झालेलं. तर इकडं जी डाळ आहे ना तीसुद्धा आता टाकलेली आहे. आणि तुम्हाला कसं पातळ घट्ट कसं हवं तर त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. चिंचेचं पाणी होतं ते टाकलं, गूळ टाकला. आता ह्याला मस्त अशी उकळी येऊन देणार आणि झालं आज निवांत. आज इडली सांबर चटणी आणि भात आणि आमटी. तर अशा पद्धतीने माझा व्हिडिओ इथे सेंड करते. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.